नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. मराठा आरक्षणास स्थगिती नाही, संजीव भोर यांची माहिती. पुढील सुनावणी तेरा जून रोजी. सरकारने आपले म्हणणे न्यायालयात दाखल करावे. ईव्हीएममध्ये गडबड, भाजपचा चारशे पारचा नारा, प्रियंका गांधींना शंका. भारताची लोकसंख्या एकशे चव्वेचाळीस कोटीहून जास्त, संयुक्त राष्ट्राचा अहवाल. तर झिरो ते चौदा वर्षापर्यंतची लोकसंख्या सुमारे पस्तीस कोटी. नेत्यांच्या आगमनापेक्षा उमेदवारांची मुहूर्तावर नजर. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी संत महंतांचा सल्ला. आतापर्यंत सहा नामनिर्देशन पत्र दाखल. हवी तर मुंबई उत्तर तुम्हाला घ्या, पण आमची सांगली आम्हाला परत द्या, पुन्हा घमासान. काँग्रेस पक्षाने उद्धव ठाकरेंना दिला नवा प्रस्ताव, तोडगा निघणार, कोण माघार घेणार याकडे लक्ष. महाविकास आघाडी महायुतीत चुरस. एबीपी सर्व्हेनुसार एनडीए तीस जागा तर विरोधी पक्षांना अठरा जागा. बारामतीकडे राज्याचे लक्ष. अजित वाणी पुन्हा सैरावैरा, निधी वाटप आणि मुलींच्या जन्मदरावरून वादग्रस्त विधाने. आमदार एकनाथ खडसे यांना छोटा शकीलच्या नावाने धमकी, गुन्हा दाखल. आमदार खडसे यांच्या सुरक्षेचा निर्माण झाला प्रश्न. पुण्यातील गर्भवती मातांना मिळाले छत्तीस कोटी. मातृवंदना योजनेची कोट्यवधींची उडाणे. पाच वर्षात शहात्तर हजार महिलांना लाभ, तर गतवर्षी तीन टक्केच टार्गेट पूर्ण. भारताकडून इंधनासाठी नव्या भागीदाराचा शोध. पश्चिम आशियातील तणावामुळे इराणकडून आयातीची अडचण, तर डॉलरच्या तुलनेत रुपया निच्चांकी पातळीवर. पहिली मतपरीक्षा उद्या. विदर्भातील पाच जागांसह देशातील एकशे दोन मतदारसंघाचा प्रचार संपुष्टात. शुक्रवारच्या मतदानासाठी मतदान यंत्रे मतदान केंद्रावर रवाना झाली. विदर्भातील पाचही जागा जिंकणार, नाना पटोले यांचा विश्वास. दहा वर्षातील अत्याचारी कारभाराला जनता कंटाळली. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.